खुशी मिले या गम, बदलेंगे ना हम, दुनिया चाहे।
ट्रॅक्टरचा नांगर चालू आहे शेतामध्ये. ट्रॅक्टरवाल्यांनी स्वतःसाठी मनोरंजनासाठी, करमणुकीसाठी टेप लावलेला आहे. गाणी ऐकू येत असतील तुम्हाला. बगळे बघा, जसा नांगर होत जाईल तसं त्याच्यातून निघणारे किडे खाण्यासाठी कसे तुटून पडत आहेत. असंच चित्र तुम्हाला बोटीवर दिसतं समुद्राच्या कडेला. मासे घेऊन आलेल्या बोटींच्या मागे शीबर्ड पळत असतात, असेच सगळे त्यांच्या मागं जात असतात. बघा तिकडं बगळे पण तसेच करतायत. काही प्रमाणात कावळे पण आहेत. शेतातलं पीक गेलं की ऊसच गेला इथला. बघा तुम्हाला दिसतंय ऊस तोडल्याचं. दर तीन वर्षांनी एकदा शेत खाली केलं जातं. चांगली मशागत करून घेतली जाते, नांगर मारला जातो, पुन्हा पुढच्या पिकासाठी तयारी करून ठेवली जाते. बघा किती मोठ्या प्रमाणात बगळे आहेत इथं. ट्रॅक्टर बघा आता पलटी करतं. नांगराचे फाळ पलटी केले जातात. ड्रायव्हरने लावलेल्या गाण्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. बिचारे कंटिन्युअस काम करतात, त्यामुळे त्यांना करमणुकीचं काय साधन नसतं, त्यामुळे ते गाण्यावरती आपला मस्त करमणूक करून घेत असतात. शेतीचं काम म्हणजे खूप कष्टाचं काम असतं, त्यामुळं त्यात एवढी तर करमणूक पाहिजेच नाही का. याला पलटी नांगर म्हणतात. बघा तो आता पलटतोय नांगराचा फाळ पलटताना दिसत असेल तुम्हाला. एका बाजूनी जाताना हा तर दुसऱ्या बाजूनी जाताना तो असा फाळ वापरला जातो. हे बघा नांगर कसला आहे बघा, दिसतोय का? बघा डबल फाळाचा नांगर आहे.
बघा कसं मस्त जोतवून चालला तो. अशा प्रकारची मशागत केल्याशिवाय पुढील पिकं घेता येत नाहीत, त्यामुळे हे सगळं मॅन्डेटरी असतं, कंपल्सरी असतं, करावंच लागतं. तुमच्या पण एरियात असंच करतात का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. शेतकऱ्याचं जीवन खडतर असतं. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.